नमस्कार, एम पी एस सी बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण पॉलिटीतील मूलभूत हक्काच्या कलमा पाहणार आहोत, तसेच त्या लक्षात कसे ठेवायचे याची भन्नाट ट्रिक्स पाहणार आहोत. जर तुम्ही डिपार्टमेंट पी एस I मुख्यची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तसेच कंबाईन, टी टी किंवा राज्यसेवा म्हणजे सर्वच कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी कलम विचारले जातात, त्यामुळे सगळ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. बघा, जर आपल्या चॅनलला एम पी एस सी बाबा ट्रिक्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला सुरू करू. बघा, कलम सतरा काय आहे? कलम सतरा आहे अस्पृश्यता नष्ट करणे. काय? अस्पृश्यता नष्ट करणे. बघा, आता या लक्षात कसं ठेवायचं? भारतात सर्वात प्रथम सातारा राज्यात सातारा राज्यात अस्पृश्यता बंदी झाली. बघा, आता मी सातारा राज्यच का म्हणलं? आता सदा सातारा सध्या जिल्हा आहे, मात्र मी राज्य का म्हणलं? कारण ज्यावेळेस अस्पृश्यता बंदी इंग्रजांनी अस्पृश्यता बंदी केली होती, इंग्रज अस्पृश्य मानत नव्हते त्यावेळेस बघा सातारा हे त्यावेळेस राज्य होते. बघा, कोल्हापूर, सातारा हे त्यावेळेस राज्य होते. तर असं लक्षात ठेवा. साताराच का म्हणलं मी? सातारा सतरा, सातारा सतरा. बघा, सातारा is equal to सतरा असा यमक जुळतो. बघा, सातारा सतरा म्हणजे कलम सतरा काय आहे? अस्पृश्यता नष्ट करणे. अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर बघा, कलम अठरा काय? कलम अठरा आहे पदव्या नष्ट करणे. काय? पदव्या नष्ट करणे. तर याला इंग्लिशमध्ये आपण म्हणू रिवॉर्ड नष्ट करणे. पदव्यांनाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात? रिवॉर्ड. तर आपण म्हणू रिवॉर्ड नष्ट करणे. रिवॉर्ड, बघा, रिवॉर्ड नष्ट करणे. आता रिवॉर्डच का घेतलं मी? कारण रिवॉर्डचा जो आर आहे, आर हा ए बी सी डीनुसार अठरा नंबरला येतो. बघा, किती? अठरा नंबर. म्हणजे मग कलम अठरा अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. बघा, अशा ट्रिक्ससह पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड पी डी एफ हवी असेल तुम्हाला, बघा अगदी माफक दर ठेवलेला आहे, तर तुम्ही माझ्यासोबत या नंबरवर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता, ज्यामध्ये ए टू झेड पॉलिटीच्या सर्व कलमा कव्हर केलेल्या आहेत. तसेच पंचायत राजच्या कलमा, तसेच घटना दुरुस्त्या सर्व सर्व कलमां ट्रिकनुसार पाठ करून घेतलेलं आहे. तुम्हाला काहीच करायची गरज नाही, फक्त पी डी एफ घेऊन वाचायची. टोटल एकशे दोन पेजेसची पी डी एफ आहे. त्यानंतर बघा कलम एकोणीस. कलम एकोणीस काय? भाषण आणि संभाषण स्वातंत्र्य. बघा, यामध्ये कलम एकोणीसमध्ये सर्व प्रकारची स्वातंत्र्य दिली आहेत. तर या लक्षात कसं ठेवायचं? बघा, भारताला स्वातंत्र्य कधी भेटलं? एकोणीसशे सत्तेचाळीसला. ओके, तर या एकोणीसशे सत्तेचाळीसमधले पहिले एकोणीस घ्या. पहिले एकोणीस म्हणजे कलम एकोणीस काय आहे मग?
सर्व प्रकारची स्वातंत्र्य दिलेले आहे कलम एकोणवीसमध्ये. तसेच त्याची अपवादसुद्धा दिलेली आहे. त्या अपवादावरसुद्धा प्रश्न येऊन गेलेले आहेत. ते अपवाद तुम्ही या पी डी एफमध्ये पाहून घेऊ शकता. हे बघा इथं दिलेले आहे. हे बघा इकडं तुम्हाला दिसत असेल, इथे एकशे दोन पेजची पी डी एफ आहे. तेच पी डी एफमधले मी तुम्हाला महत्त्वाचे काही कलम वाचून दाखवतो आहे. हे बघा सर्व सर्व बघू शकता तुम्ही, सर्व कलमांच्या ट्रिक केलेल्या आहेत. कुठलंच कलम विदाऊट ट्रिक सोडलेलं नाही. त्यामुळे ही पी डी एफ तुमच्यासाठी खूप उपयोगी आहे. त्यानंतर बघा कलम वीस. कलम वीस काय बघा, कलम वीस आहे अपराध दोष सिद्ध होत नाही तोपर्यंत संरक्षण. बघा एखाद्या व्यक्तीनं अपराध केला आहे मात्र दोष जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत संरक्षण. आता या लक्षात कसं ठेवायचं बघा कलम वीसला. बघा टी टी फॉर टेम्पो किंवा ट्रक चालकानेच अपघात अपघात झाला मात्र त्या अपघातामध्ये टेम्पो किंवा ट्रक चालकाचा दोष आहे की नाही हे जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत त्याला संरक्षण. म्हणजे त्याने मुद्दाम अपघात घडवून आणला आहे किंवा त्याच्याकडून अपघात झाला म्हणजे ब्रेक फेल झाला असेल किंवा टायर फुटला असेल किंवा इतर कारणामुळे अपघात झाला असेल तर जोपर्यंत त्या ट्रक ड्रायव्हरवर दोष सिद्ध होत नाही तोपर्यंत त्याला संरक्षण. आता ट्रक ड्रायव्हरच का घेतलं मी, कारण ट्रक ट्रकचा जो टी आहे तो ए बी सी डीनुसार वीस नंबरला येतो. अशा प्रकारे कलम वीस लक्षात ठेवा, अपराध आणि दोष सिद्ध होत नाही तोपर्यंत संरक्षण. ओके, अशा प्रकारे तुम्ही ते कलम लक्षात ठेवू शकता. तर बघा अशा प्रकारे आपण सर्व कलमांच्या ट्रिक्सनुसार पी डी एफ बनवलेली आहे. जर ती पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीवर संपर्क करू शकता. तसेच आपले एम पी एस सी ट्रिक्स हे टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर जॉईन करा, कारण त्यावर सर्व ट्रिक्स या टाकल्या जातात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.